मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे.
Hello friends, welcome to Prageet world. कसे आहात सर्व? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही ईश्वरांच्या चरणी प्रार्थना. तर आज मी मस्त अशी छान भाजी बनवणार आहे आणि ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर चला भाजी काढून घेऊया आधी आपण. तर भाजीला जास्त काही नाही आहे, जास्त काही नाही म्हणजे भाजीच नाही आहे. थांब की एक मिनिट अगं. हे बघा आमच्या टियाचा कसा गोंधळ सुरू असतो. बरं
ठीक आहे.
हे काय माहीत नाही तुला? तर वाटाणे आहेत आणि वाटाण्याची छान अशी भाजी बनवणार आहे मी. तर चला आपल्या भाजीला सुरुवात करायची आहे. मागे होतो टियाना आमची काय करते माहिती आहे का, सगळं तिचं सामान आहे ना ते सगळं फ्रीजमध्ये लाव, लवकर लवकर लाव, लाव लवकर. चला आता भाजीला सुरुवात करायची आपल्याला. छानशा कशी कशी भाजी बनवणार आहे ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जर हिरव्या भाज्या नसतील आपल्याकडे किंवा कुठल्या जर भाज्या नसतील आणि नॉर्मली ओले वाटाणे असतील तर त्याची भाजी कशी बनवायची ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझ्याकडे भरपूर असे वाटाणे होते, मागे एकदा प्रदीपने आणले होते, मी जसं की तुम्हाला म्हणलं होतं. तर त्याची आता मी भाजी बनवणार आहे आज. चला जास्त काही वेळ न घालवता आपण डायरेक्टली आज भाजीला सुरुवात करणार आहोत. तर भाजीसाठी लागणारं साहित्य म्हटलं तर वाटाणे तर आहेतच कंपल्सरी, कारण वाटाण्याची भाजी बनवायची. एक वाटी वाटाणे घेणार मी तरी, भरपूर वाटाणे म्हणजे फक्त वाटाण्याचीच भाजी आहे. आणि कणिक वगैरे मळून ठेवले म्हणजे चपातीसोबत खायची आहे, छान लागते चपातीसोबत. एक वाटाणा पडला खाली गेला, आता तो गॅसच्या खाली जाऊ दे. आणि सगळ्यांना माहिती आहे की कांदा टोमॅटो तर आपल्या घरी असतातच, तर कांदा टोमॅटो एक लागणार आहे. तर कांदा टोमॅटो कट करून घ्यायचे. तर दोन मोठे कांदे घ्यायचे. तर मी इथं कांदा टोमॅटो कट करून घेतला आहे आणि याच्यामध्ये काय काय घालायचं ते मी तुम्हाला सांगते. तर आता हे कांदे घेतलेत मी दोन मोठे, छोटे छोटे होते म्हणजे माझ्याकडे, तीन घ्यायचे. त्यानंतर टोमॅटो घालायचं आणि लसूण घालायचा. या तिन्हीची पेस्ट करून घ्यायची आपल्याला, बारीक पेस्ट.
तर इथं कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये मी जिरे घालून घेतले. जिरे चांगले तडतडले की त्यानंतर जी आपली प्युरी तयार झालेली आहे कांदा टोमॅटोची, ती सगळी प्युरी यामध्ये घालायची आणि प्युरी चांगली शिजू द्यायची एक 5 ते 10 मिनिटासाठी. पूर्ण तेलामध्ये मिक्स करून घ्यायची. तर इथं मी सगळी प्युरी घातलेली आहे. आणि जेव्हा आपण प्युरी बनवतो तर त्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आणि आता शिजवताना पण लगेच आपल्याला पाणी नाही घालायचे. आधी फक्त प्युरी चांगली तेलामध्ये फ्राय होऊ द्यायची, म्हणजे चांगलं व्यवस्थित शिजवून घ्यायचे. जर चांगलं व्यवस्थित शिजवली तर त्याला एक वेगळीच टेस्ट येते आणि आपली भाजी खूप छान लागते. 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत आणि यामध्ये आपल्याला आता सगळे मसाले घालून घ्यायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये मी लाल तिखट, त्यानंतर गरम मसाला घातलेला आहे, धनेपूड घालायची आणि मीठ घालायचे आपल्या चवीनुसार, एवढंच घातलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही अजून कुठला मसाला यामध्ये घालू शकता आणि पूर्ण आता मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला आता वाटाण्याची भाजी करायची, तर वाटाणे तसे पण टाकू शकतो आपण डायरेक्टली, पण मी तसे न टाकता वाटाण्याला एक वेगळीच टेस्ट यावी यासाठी इथे मी तेलामध्ये वाटाणे थोडेसे फ्राय करून घेत आहे तव्यावर. आणि असे जर वाटाणे केले थोडेसे पांढरे होईपर्यंत भाजत राहायचे तेलामध्ये तर खूप छान टेस्ट लागते वाटाण्यांनासुद्धा त्यांची त्यांची एक, त्यामुळे मी अशा प्रकारे बनवत आहे. तर हे पण एक 2-3 मिनिटासाठीच आपल्याला गॅसवर असं करून घ्यायचं आहे. तर बघा आता वाटाण्याला अशी पण एक वेगळीच टेस्ट लागणार आणि आपली भाजी एकदम खमंग लागणार. आणि अशी जर भाजी बनवली ना तर न खाणारेसुद्धा अगदी आवडीने खातात. आणि जास्त भाज्या जरी नसल्या आपल्या तरी काही प्रॉब्लेम नाही, आपण कधी कधी अशी नॉर्मली भाजी बनवू शकतो. खूप छान ही मसाल्याची एकदम ग्रेव्हीची भारी भाजी होते, तर तुम्ही पण नक्कीच भाजी ट्राय करा. मसाले टाकून झाल्यानंतर मी लगेच इथे थोडंसं बेसन पीठ घातलेलं आहे, जेणेकरून भाजीची बाइंडिंग चांगली व्हावी, म्हणजे पाणी पाणी सेपरेट होणे आणि वाटाणे सेपरेट होणे यासाठी. आणि त्यानंतर मी लगेच थोडंसं पाणी घातले, पण तो व्हिडिओ शूट नाही झाला. आणि सगळ्यात शेवटी मी आता यामध्ये वाटाणे घालून घेत आहे. थोडंसं पाणी चांगलं उकळलं की त्यानंतर मी सगळ्यात शेवटी वाटाणे घातलेत, कारण वाटाणे तर आपले ऑलरेडी चांगले गरम म्हणजे फ्राय करून झाले होते. आणि सगळ्यात शेवटी आपली थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर अशा प्रकारे 1-2 मिनिटासाठी परत अजून चांगलं शिजू द्यायचं, मिक्स होऊ द्यायचं. तर अशा प्रकारे आपला फायनली भाजी तयार झालेली आहे. मी थोडीशी रस्सा जास्त केलेला आहे, म्हणजे थोडं पाणी जास्त घातले, कारण सगळ्यांनाच व्यवस्थित पुरावी तशीच थोडी आवडते म्हणून. तर अशा प्रकारे तुम्हाला ही भाजी कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. जास्तच तुम्ही चपाती खाणार, कमी तर बिलकुल खाणार नाही.
तर जसं की तुम्ही पाहिले भाजी बनवून झाली आणि भाजी बनवताना एक गोष्ट राहिली, तर ती म्हणजे व्हिडिओ शूट करायचा थोडासा पार्ट राहिला. तर त्यामध्ये मी बेसन पण घातलं होतं, पण ते बेसन घालताना स्टार्टच नाही केला, व्हिडिओ चालूच नाही केला आणि नंतर पाहते तर काय अरे व्हिडिओच नाही चालू केला. याच्या आधी पण एकदा झालं होतं माझ्याकडून असं, नाही एकदा माझ्याकडून काय झालं होतं की व्हिडिओच एक माझा म्हणजे व्हिडिओ सगळे डिलीट झाले. मी व्हिडिओ सगळे शूट केले, <laughs> व्हिडिओ सगळे बनवले होते, पण ते व्हिडिओज डिलीट झाले एकदम. मला वाटलं की मी पोस्टच केला आहे, अपलोड केला होता म्हणून असं वाटलं, पण अपलोड नव्हता झाला. आणि तेव्हा खूप कसं तरी वाटत होतं, पण आज शूटच करायचं राहिलं. पण म्हटलं ठीक आहे, हे काही म्हणजे असं एवढं खूप हे नाही आहे, फक्त बेसन घालतानाचा व्हिडिओ राहिला माझ्याकडून शूट करायचा, तर ते राहिलं म्हटलं तेच सांगावं आता. आणि आता मी भांडी वगैरे पण घासून ठेवली आहेत, जी स्वयंपाकाची झाली सगळी. तर टिया ती थोडीशी आज भांडी लावत होती, म्हणजे तिने एक दोन लावले तिथं ग्लास वगैरे जागेवर असं केले. आणि सध्या तिला खूपच आवड झाली आहे, काय म्हणतात ते स्वयंपाक बनवायची, सगळीच कामं करायची. आता पण बघा काय काम करते, काय करते टिया? हां, तर टियाला इथं आमचा टेबल इथं ठेवलं, इथं सगळं स्वयंपाकाचं तिचे एक दोन भांडे घेतले आणि इकडचे पण घेऊन येते, सगळे ठेवत असते. मी इथे स्वयंपाक करायचा आहे, हो ना? खूप आवडतं ना तुला स्वयंपाक करायला? तर चला, अशा काही काही छोट्या छोट्या गोष्टी होत असतात आपल्या हातून आणि चालायचंच तेवढं तर होणारच. त्यानंतर आता प्रदीप आल्यानंतर आपण त्यांना विचारूया की कशी झाली आहे भाजी. मी सुद्धा टेस्ट केली आहे, छान झाली आहे भाजी, मला पण खूप आवडली आणि मी फर्स्ट टाईमच ट्राय केली अशी, म्हणजे आधी मी अशी नव्हती भाजी बनवलेली. छान झाली, मस्त झाली. आणि मेन म्हणजे चपातीसोबतच ही भाजी छान लागते, भाकरीसोबत तेवढी नाही छान लागणार असं माझं एक मत आहे. कारण मी तसं तर सांगत असते नेहमीच की भाकरीसोबत भाज्या चांगल्या लागतात, हिरव्या भाज्या वगैरे, पण काही काही अशा भाज्या आहेत की त्या चपातीसोबतच छान लागतात. तर बघूया त्यांना आल्यानंतर विचारूया. तर थोडंसं अजून आमचं घरामध्ये ती आणि इकडे तिकडे खेळणं चालू आहे, तर पसारा करत असते बघा हे बघा. तर ते सगळं आता आपण आवरून ठेवूया पटपट, मग ते आल्यानंतर त्यांच्यासोबत बोलूया.
पहिले बोल happy new year.
Happy new year आज कुठं?
ऍडव्हान्स मध्ये सांगतो ना आम्ही.
हा तसं म्हणा ना मग ॲडव्हान्स.
हॅपी न्यू इयरचं गिफ्ट आहे तुझं. Happy new year.
म्हणजे आम्हाला पण आहे का मग न्यू इयरचं गिफ्ट?
तुम्हाला दिलं ना सकाळी गिफ्ट घेतलं की तुम्ही तुमचे क्लीनअपचे पैसे, तुमचे ब्युटी पार्लरचे पैसे, मग तुमचे ब्लाऊज पीस शिवलेले पैसे, ब्लाऊज शिवलेले पैसे, आणि आम्हाला काय गिफ्ट बघा, चपाती आणि भाजी.
बघा तुम्ही मग किती छान भाजी केली आणि मी चपाती तुम्हाला दिल्या.
किती छान गिफ्ट केलंय. वा वा वा.
वा मस्त, एक नंबर.
थोडं दिल ना डॅडीला. बोलू नको मग तू. हा बोलू नको. डॅडीला देत नाही का? डॅडीच आणते ना, डॅडीच आणते ना, देत नाही का मला? दे ना थोडं.
ओरडायचं आहे या.
पडशील पडशील पडशील.
लवकर जेवण करा, गरम केले मी सगळं स्वयंपाक, तुम्हाला गरमागरम स्वयंपाक दिलाय.
हा. तू बोलू नको आता, तुला काहीच देणार नाही डॅडी, काहीच आणणार नाही.
लवकर जेवण करा.
थोडा दे ना मम्मीला, थोडा एक छोटा.
नको मला, राहू दे.
जाऊ दे, जाऊ दे. वाटाणे काही द्यावं खायला. हं?
खाता आधी.
थोडं दे ना मला. का कला असलं हे तिखट लागायला थोडा.
हा, ह्यांचं असंच असते, तिखट लागाले, मीठ लागाले. कशी झाली भाजी, छान आहे का सांगा.
गोड खाल्लं ना आता.
लागू द्या तिखट, तिखट खावं लागते, तुम्ही खूप सपक खातात. हे कसं बसलंय आमचं हे.
थोडं मीठ लागायलंय जास्त.
म्हणलं ना तिखट लागायले, मीठ लागायले म्हणलंच होतं, ह्यांचं असंच असतंय आमच्याकडे. आवडली का नाही मग भाजी?
हो, आवडली आवडली.
कशी झाली, छान झाली का? मस्त.
छान झाली, छान झाली.
<laughs>
तू बोलू नको, मला चॉकलेट दिले नाही ना तू. बोल नको मला.
बू आला बू.
येऊ दे.
चलो बाय बाय म्हणते या, लवकर लाईक करा, शेअर करा पण.